K D Choudhary Dalimb Yard Pune हा यूट्यूब चॅनल खऱ्या अर्थानं शेतकऱ्याने आपला यूट्यूब चॅनल म्हणून ह्याला सबस्क्राईब केलेला आहे. आणि बऱ्यापैकी शेतकरी ज्यावेळेस माहिती विचारायला जातो एकमेकांना, तर कोण कोणाला माहिती ही क्लिअर देत नसतं आणि आजूबाजूच्या परिसरात काय चाललं ह्याचं आपल्याला ज्ञान होत नाही आणि गावातच आजूबाजूला काय झालं तिथपर्यंतच आपण ऐकत असतो. परंतु आपल्या जिल्ह्यात काय झालं, महाराष्ट्रात काय झालं, तिथली परिस्थिती काय आहे, हे नेहमी शेतकऱ्यांना या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही माहिती भेटत असते. आज Gujrat असेल, Rajasthan असेल, या राज्यामध्ये आत्ता काय चाललेलं आहे, Gujrat ची परिस्थिती काय आहे, Rajasthan ची, ही सुद्धा सद्यस्थितीच्या माध्यमातून मी हिंदीमध्ये सांगत असतो. परंतु आता शेतकऱ्यांनी माल पीक लावलेला आहे, त्याचं बाग धरलेली आहे आणि तो मार्केटिंगमध्ये विक्रीला येस तोपर्यंत किंवा जाग्यावर येस तोपर्यंत आपल्याला बऱ्यापैकी रेट हा चांगला मिळावा ही प्रत्येकाची भावना असते. आणि मग कुठंतरी एखादी मंदीची सावट येणारी कुठंतरी एक बातमी येते आणि आपण हतबल होतो की बाबा आपला मंदीमध्ये जात असेल तर आपण पटकन देऊन टाका, पण द्यायचा तर कसा द्यायचा, हे सगळ्या विवंचनेत शेतकरी असतो. परंतु मंदी का झाली, कशी झाली ह्याचा अनुभव बऱ्यापैकी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. मंदी होण्याचं आता जे कारण आपण सांगितलं की बऱ्यापैकी Rajasthan चे शेवटच्या टप्प्यातले माल आहेत आणि नंतरच जास्त सेटिंगमधल्या बागा होत्या, हलके मालाचं प्रमाण जास्त आहे. जनरली आम्ही 3 वर्ष Rajasthan मध्ये मार्केट चालवतोय, पण त्या मार्केटमध्ये शेवटच्या या टप्प्यामध्ये माल खूप कमी असतात, पण ह्यावेळेस माल जास्त होते. 5-7 तारखेपर्यंत, एप्रिलपर्यंत बाग मार्केट हे थांबलं जातं, संपला जातो तिथला सीझन. पण अजूनही एक 20-25 दिवस सीझन चालेल अशा परिस्थितीत तिथं माल आहे, पण ते हलके माल आहेत आणि त्याच्यामुळे चांगल्या मालावरती नक्कीच परिणाम होतोय. Gujrat ची तीच परिस्थिती आहे. पण आज आपण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्याकडे आपण ज्यावेळेस चर्चा करतो त्यावेळेस माझी बाग द्यायची तर कशी द्यायची, किंवा जाग्यावर द्यायची का मार्केटला आणायची, मार्केटला आणायची तर कोणता माल आणायचा, हे आपण ज्यावेळेस अनुभवतो त्यावेळेस मी आज शेतकऱ्यांशी हितगुज करताना शेतकऱ्यांशी प्रश्न विचारेल की आता शेतकरी ज्यावेळेस मार्केटला येतोय तर त्यावेळेस आता इथं Kalingad मंदी आहे, खरबूज मंदी आहे, आंबा मंदी आहे, ह्याचं एक सावट आणि मग त्याला माल रेट मिळाला तर कुठेतरी 2 कॅरेट चांगल्या रेटमध्ये जातात आणि चांगला रेट ज्यावेळेस त्यांना मिळतो 2 कॅरेटचा, पण खालचा जो ॲव्हरेज मिळाला पाहिजे त्याला लोडरच लागतो. लोडर हा वेगळ्या राज्यामध्ये माल पाठवत असतो त्यावेळेस त्याचं ॲव्हरेज हे वाढलेलं असतं, म्हणून 2 कॅरेट जास्त गेली याला आपण कधीच महत्व आजपर्यंत मी तरी दिलेलं नाहीये. आणि म्हणून आपली भूमिका एकच आहे की बऱ्यापैकी हे दोन्हींचा संगम ज्यावेळेस होईल, म्हणजे लोडर आणि इथला लोकलवाला, त्यासाठी माल आपण कसे आणले पाहिजे. तर मला आज ज्या क्वालिटीचा माल आज आपण घेऊन आला होता, ते त्यांचं नाव काय होतं ज्यांचा माल आला होतो?
गणेश बाळासाहेब धांडे.
धांडे. तर आज तुम्ही माल घेऊन आले, तुमचं नाव सांगा आणि तुमचा आज मार्केटिंगचा अनुभव सांगा.
माझं नाव राजेंद्र रघुनाथ बरबडे, राहणार देशमुखवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
आज तुम्ही इथं आणल्याच्या नंतर तुमचा माल आज एक नंबर क्वालिटीचा होता.
हा.
बाकीच्यांचे समज ॲव्हरेजली माल 20 रुपये 25 रुपये गोटीने स्टार्ट झाले, आपला 47 रुपयाच्या आसपास झाला. त्याच्यात बारीक होता, मोठा होता, पण तजेलदार माल होता, पाणी माल होता आणि वर 145 रुपये माल गेला.
हो.
तर जागेवरती मधल्या काळात तुम्ही सांगितलं की ईद गुढीपाडव्याच्या वेळेस 200 रुपये किलो माल जागेवर गेला होता. मग आता जागेवर काय परिस्थिती आहे ना, आता मार्केटिंगमध्ये तुम्हाला काय अनुभव आला?
तर जागेवर काल व्यापारी येऊन गेले, ते म्हणले 85, 90, 95, 200 प्लसच्या पुढं माल घेऊ. माल लाल पाहिजे, बिस्किट कलर चालेल, लिंबू कलर अजिबात घेतच नाही, बदल्यात टाकून देते.
बर बर.
तर त्यांचं म्हणणं आहे की बुवा आम्हाला माल बिस्किट कलर आणि लाल पाहिजे, मग ते आत कसा का निघाला?
आता हा खाली 47 रुपये गेला तो साधारणतः 200 ग्रॅमच्या खालचाच होता, जो 100-150 ग्रॅमचा तो फळ होता.
हा,
त्याच्या 47च्या वर तुमचा स्टार्ट कुठं गेला, काय रेटमध्ये गेला?
47च्या वर टाट 100, 120.
100च्या आसपास हा माल ज्यावेळेस जो आता ह्यांच्याच प्रश्नाचं इथंच उत्तर म्हणजे ज्यावेळेस त्यांना मिळालं की जागेवर 80-85 रुपये रेट मागितला 200 ग्रॅमच्या वर, बरोबर? 200 ग्रॅमच्या खालची गुटी 100-150 ग्रॅमची 47-50 रुपये गेली, ती जी येणारच नाहीये. आणि जो मला ह्यातल्या विक्री कार्ड दे, विक्री कार्ड ह्यांचा जो माल जे खऱ्या अर्थानं डिव्हिजन विक्री कार्ड द्यांचं, जर ह्या पद्धतीने शेतकऱ्यापर्यंत रेट जर पोहोचायचा असेल तर आपल्याला मार्केटमधला ह्या मार्केटचा अनुभव असला पाहिजे.
गणेश बाळासाहेब दांडे.
हे लाईव्ह मी का सांगतो, मी काहीतरी सांगतोय आणि मी माझ्या फायद्याचं सांगतोय. हे ज्यावेळेस चित्र ज्यावेळेस मी युट्यूब चॅनलवर सांगेल ते माझ्या माझ्या फायद्याचं सांगेल, पण मला माझा फायदा होण्यापेक्षा ज्यावेळेस शेतकऱ्यांचा फायदा होईल त्यावेळेस शेतकरी इथपर्यंत माल घेऊन येणार आहे किंवा त्याला एक आशा निर्माण होणार आहे की आपल्याला योग्य न्याय याच ठिकाणी जाऊन मिळू शकतो. तर आता तुम्ही सांगितलं 100च्या आसपास, म्हणजे जो माल 80-85 रुपयाने जाग्यावरती सरसकट मागितला होता आज किंवा 90 मागितला होता, त्याची साईजची जो ही होती गोटी म्हणजे तो स्टार्ट झाला तो 97 रुपयापासून आपला स्टार्ट झाला. त्यानंतर 120 रुपये गेला आणि 145 रुपये गेला. मग जर मी 97 आणि 145चा ॲव्हरेज जर पाहिलं तर साधारणतः मी असं म्हणेल की 115 रुपये, 117 रुपये, 118 रुपयाच्या आसपास हा तुम्हाला ॲव्हरेज या मालाचा पडू शकतो. आणि 115 18 जर म्हटलं तर मी नेहमी सांगतो तेजीमध्ये सुद्धा 25 रुपये आणि मंदीमध्ये सुद्धा 25 रुपये. आता 80-85 सोडा, मी 90 रुपयेच पकडलं तुमचं, 90 रुपये जरी पकडलं आणि तुमचं 115 रुपये जरी ॲव्हरेज यात आज पडला तरी तुमचे 25 रुपये वाढ झाली.
किलो.
किलोला 25 रुपये वाढ झाली. आणि जर किलोला 25 रुपये वाढ होत असेल आणि माल तुम्ही विरळून आणत असाल, आज तुम्ही शेलका शेलका माल आणून जर तो तसाच व्यापारी घेऊन जातो तोच आणला आणि मागची फळं जर फुगली तर मला असं वाटतं की तुमचं वजन पण वाढलेलं असेल
वाढतंय ना.
आणि त्यावेळेस रेट पण वाढलेले असतील. कारण आता Kalingad खरबूज मंदी आहे, बरोबर, आंबा मंदी आहे आणि मेन म्हणजे आपल्याला स्पर्धा आहे Rajasthan शी, मेन स्पर्धा आहे Gujrat शी, तिथलेही बाजारभाव मंदी आहे.
आंबा.
आणि आज मी छाती टोकून सांगतो, महाराष्ट्रातल्या मालाला जे डिमांड आहे ते तिकडे नाही.
नाही.
आणि म्हणून शेतकऱ्यांना जर मंदी दिसत असेल आणि कोणी जर आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करत असेल तर ती मंदी बाजारात आहे का आणि त्या क्वालिटीच्या मालाला आहे का, का कुठंतरी माल मीडियम आहे. आज बरेचसे लॉट होते की जे 25 रुपयापासूनच स्टार्ट होत होते गोट्या, थोडीशी पाण्याची कमतरता होती, त्याला 10 रुपये 15 रुपयांनी बी स्टार्ट होत होत्या.
सुकलेले माल, पाणी नाही.
पण ज्याची साईज लहान आहे, ज्याला पाणी कमी जास्त आहे, त्याच्यात ग्लिजिंगमध्ये ज्यावेळेस फरक पडतो त्यावेळेस आपण थोडासा अभ्यास केला पाहिजे. आज 110 120 रुपयेवर किलोला माल गेला, पण मी सांगेल की मी 1-2 कॅरेट 150 रुपये विकण्यापेक्षा 200 रुपये पण विकेल, पण बाजारभाव जरा 2 मिनिट, बाजारभाव हा 200 रुपये गेलेल्या मालावरती अवलंबून नसतो. आपला ॲव्हरेजली माल जो ज्यादा वजनाचा आहे, ज्यादा कॅरेटचा आहे, त्याच्यातनं आपल्याला हा रेट फायदेशीर मिळावा. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी, आता मी तर विक्री कार्ड नंतर घेतलं, त्यांनी त्यांचाच अभ्यास केला होता अगोदर आणि मला कल्पना होती की 47 रुपये म्हणजे 200 ग्रॅमच्या खालचा जर माल असेल 100-150 ग्रॅम तर तो नेणारच नव्हता.
नेतच नाही.
तर ही परिस्थिती आहे. म्हणून चांगल्या शेतकऱ्यांनी कमीत कमी माल काढण्यापूर्वी मार्केटला आलं पाहिजे, कारण त्यांच्या दारात गिऱ्हाईक ही जास्त असतं, त्यांच्या दारात दररोज विचारणारे असतात आणि विचारताना ते चांगल्याकडेच शेतकऱ्याकडे जात असतात. ज्याचा मीडियम माल आहे, ज्याचा हलका माल आहे, त्याच्या दारात कोणच जात नसतं. ज्याच्या घरात देखणी मुलगी आहे तिथं सोयरीक जास्त येतं, तसा तुमचा आज दांड्यांचा माल होता. तर बऱ्यापैकी आज तुमचे बी माल होते, तुमचे काय मार्केटमधले अनुभव होते?
म्हणजे आता काय साहित्य आता.
नाही, आज मार्केटमधले जे अनुभव किंवा आपण मंदी मंदी म्हणतो, तर तुम्हाला तशा मालामध्ये आज विक्रीच्या ह्याच्यामध्ये काय वाटलं?
हां. आज थोडी हीच वाटते, मंदीच वाटते ना थोड्या.
हा मंदी आहे, पण मंदीमध्ये सुद्धा निवडक मालाला रेट चांगले आहेत.
हं. वेगळं.
पण आज कमीत कमी पाणीदाराला माल, आता 3-4 दिवसापूर्वी सुकलेले माल आहेत, मी व्हिडिओ बनवली होती की त्याचे 2 रुपये किलो बी विकला जात नव्हता, कमीत कमी 20-25 रुपये गोटी तर विकली गेली, बरोबर?
हं, हं. विकले गेले.
जे 2 रुपये 4 रुपये सुद्धा विकले जात नव्हते, पण आज चांगले माल असेल तर 20-25 रुपये गोटी विकली गेली. आणि वर साधारणतः 100 110, तुमचा 115 120 रुपये किलो गेला.
100
आपली अपेक्षा जास्त आहे. आणि मी नेहमी सांगतो की आता ह्या 10 वर्षामध्ये जे रेट मिळायला लागले आणि त्या रेटची उंची एवढी वाढलेली आहे की 500 रुपये किलोपर्यंत डाळिंब ज्यांनी विकलेले त्याला आता 100-110चे रेट कमी वाटायला लागले. पण ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली किंवा तुम्ही बागा लावल्या असतील त्यावेळेसचे रेट जर पाहिले एक 10-15 वर्षापूर्वी तर 50 रुपये किलो टॉप झाला,
गेल्या वर्षी स्टार्टिंग.
30, 35, 40.
30, 35, 40 रुपये हा रेट जास्त झाला. पण आज आम्हाला 100-110 रुपये रेट सुद्धा कमी वाटतो. त्याची कारणं तशी आहेत, कारण औषधाचे खर्च वाढले, मजुरी वाढली, ट्रान्सपोर्टिंग वाढली. अजून रेट नक्कीच वाढले पाहिजेत, पण त्यासाठी मार्केटिंगचा अभ्यास घेतला पाहिजे. कारण तुमच्या अपेक्षा आज 110 120च्या नाही आहेत. तुमच्या अपेक्षा कमीत कमी माझा 200 रुपये किलो माल गेला पाहिजे.
गेलो
इकडं फिरवा, किती गेला पाहिजे?
200.
200 गोट हा, पण 200 जाणार.
आज त्या इथूनच माल आलता.
अजून 4-6 दिवस ते ज्यावेळेस Rajasthan चा आणि Gujrat चा माल संपेल त्यावेळेस तुमचा 200 सुद्धा जाणार, 250 सुद्धा जाणार.